आम्ही जनतेच्या समोर जातो, सहभागी व्हायला वेळ घेतो. सभा आमच्या होतात. आमचे प्रतिस्पर्धी अशा प्रकारचे ते सभा घेण्याचे धाडस करत नाही. ते print media, electronic media, social media यापेक्षा अधिक नवीन असलेले मनी मीडिया, मनी मीडियाच्या माध्यमातून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी कितीही पैसा ओतला तरी विजय हा माझा होणारच, त्यांच्या पापाच्या पैशाची माती जाणारच, अशी सडकून टीका यावेळी गीते यांनी पाली येथील सभेत सुनील तटकरे यांच्यावर केली.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार जे माढा लोकसभातून निवडणूक लढवणार होते, त्यांनी निवडणुकीच्या अगोदरच या मैदानातून पळ काढला, हार पत्करली. त्यांच्या लक्षात आलं की माढात सुद्धा आपला पराभव होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी या निवडणुकीच्या मैदानातून पळ काढला. जिथे सेनापतीनंच पळ काढलाय तिथे त्यांचं सैन्य आपल्यासमोर काय टिकाव धरणार? कारण त्यांच्या लक्षात आलं पवार साहेबांच्या, विजयसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर, त्यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील भाजपच्या वाटेवर, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील भाजपच्या वाटेवर, त्यांचे सुपुत्र सुजय विखे पाटील भाजपच्या वाटेवर. शेवटी एकदा एका जाहीर सभेत पक्षप्रमुख उद्धव साहेबांना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करावी लागली की आता जरा थांबा, किमान शरद पवारला तरी भाजपमध्ये घेऊ नका. पण किमान त्यांना तरी राहू दे, विरोधात कोणतरी शिल्लक राहू दे. आणि म्हणून मग विनंती केली की किमान शरद पवारांना तरी भाजपात घेऊ नका. आणि त्यामुळे आज संपूर्ण वातावरण हे युतीमय झालंय, महायुतीमय झालंय. जसे सर्व नद्या, नाले, ओढे हे अंतिम जाऊन सागराला मिळतात, तसे सगळे राजकीय प्रवाह महाराष्ट्रातले आज या महायुतीला, युतीला येऊन मिळत आहेत. हे चित्र अखंड महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यामुळे आजही केंद्रात आपलं सरकार आहे, उद्याही केंद्रात आपलं सरकार येणार आहे. आज महाराष्ट्रात आपलं सरकार आहे आणि उद्या सुद्धा आपलंच सरकार या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं येणार आहे. आणि म्हणून ज्यावेळेला मी माझा उमेदवारी अर्ज भरला आणि उमेदवारी अर्ज भरून जेव्हा मी जिल्हाधिकारी कार्यालयातून निघालो तेव्हा मला पत्रकारांनी घेरले आणि दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न होता, गीते साहेब, या निवडणुकीमधला तुमच्या प्रचाराचा मुद्दा कोणता असेल? म्हटलं स्वाभाविक आहे, विकास हाच मुद्दा असणार आहे, कारण विकास हा आमचा स्थायी भाव आहे. या विकासाच्याच मुद्द्यावर आज महाराष्ट्रातली सत्ता आमच्या हातामध्ये आहे. याच विकासाच्या मुद्द्यावर देशाची केंद्राची सत्ता आमच्या हातामध्ये आहे. सबका विकास सबका साथ हा मूलमंत्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलेला आहे आणि त्यामुळे विकास हा मुद्दा निश्चित असणार आहे. पण त्याचबरोबर जे प्रतिस्पर्धी माझ्या विरोधामध्ये आहेत सुनील तटकरे, हे असल्यामुळे भ्रष्टाचार हा सुद्धा मुद्दा या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं असणार.
आम्ही जनतेसमोर जातो, सभा घेतो, मोठमोठे विराट मेळावे घेतो, अशा प्रकारच्या चौक सभा होत आहेत. आपले प्रतिस्पर्धी अशा प्रकारच्या सभा विभा काय घेण्याचं धाडस करत नाहीये. ते print media, electronic media, social media आणि त्यापेक्षा अधिक नवीन आलेला आता मनी मीडिया, या मनी मीडियाच्या माध्यमातून ते आता आपला निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करताय. एकदा यांना आपण धडा शिकवलाय. तुम्हाला मागच्या निवडणुकीतला शेवटच्या मतमोजणी झाली त्या दिवशीचा किस्सा सांगतो. हे बरेचसे सगळे सहकारी मतदान केंद्रावरती हजर होते त्यावेळेला. आणि ज्यावेळेला मतमोजणी सुरू होती तेव्हा दुपारी 12:30च्या दरम्यान जवळजवळ 12व्या फेरीला मी 12,000 मतांनी मागे होतो. आता मी 12,000 मतांनी मागे होतो असं वाटल्याबरोबर राष्ट्रवादीचे उत्साही कार्यकर्ते होते, ते बाहेर गेले आणि त्यांनी जाहीर केलं तटकरे 25,000 जिंकले. आता तटकरे 25,000 जिंकले असं जाहीर केल्याबरोबर नाक्या नाक्यात फटाके वाजायला लागले, फटाके फोडले. आणि जेव्हा 3:30 वाजता अधिकृत निकाल जाहीर झाला आणि 2100 मतांनी माझा विजय झाला तेव्हा उरलेले फटाके शिवसैनिकांना आणून दिले. <laughs> नाही, त्या मुद्द्यावर येतोय मी, तो शेवटचा मुद्दा.
मागच्या निवडणुकीत मी म्हणालो होतो की सुनील तटकरेंना निवडून आणा, पण आत्ता मला म्हणण्याची वेळ आली की हा माणूस सच्चाईला खरा नाही, नेहमी बेईमानी करणारा माणूस. आणि गेल्या निवडणुकीत नव्हे तर त्याच्या अगोदर 3-4 निवडणुकीत आपण जेवढा काम केला होता, जेवढं वाहून घेतलं होतं, त्याची सुद्धा बेईमानी करायचा त्यांनी ठेवलेला नाही.
गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागू पाए, यानी गुरु भी खड़ा है और भगवान भी खड़ा है, तो किसके पैर मैं पहले पड़ूं? तो ये है कि गुरु गोविंद दोनों खड़े, काके लागू पाए, बलिहारी जाऊं गुरु गोविंद तने दिलाए. यानी गुरु के पैर पहले पड़ो, क्योंकि गुरु तुम्हें दृश्य दिखाता है, गुरु तुम्हें रास्ता दिखाता है भगवान तक जाने का. तो गुरु का ये मर्तबा है. लेकिन आपके रायगढ़ में गुरु शिष्य का जो ये रिश्ता है ये टोटली बदनाम हो चुका है, क्योंकि अंतुले साहब जैसे गुरु को सुनील तटकरे जैसे शिष्य ने जो कठिनाई में डाला और जो तकलीफें दी, इससे आप सब लोग वाकिफ हो. और मैं आपको एक चीज बताता हूँ, आपको जितना अंतुले साहब ने चाहा है उतना किसी ने नहीं चाहा है.
हे एकदा बघा आणि जे विरोधक आहेत त्यांना सत्ता म्हणून मिळालेला कार्यकाळ बघा आणि आपल्याला मिळालेल्या कार्यकाळात आपण घेतलेले निर्णय बघा, गणित तुमच्या समोर लगेच स्पष्ट होईल. तेव्हा प्रत्येक वेळेला फक्त पोकळ आश्वासनं झाली, आक्रमण केलं पाहिजे असं म्हटलं गेलं, नको त्या फक्त धमक्या दिल्या. पण पहिल्यांदा जर कोणीतरी, कारण मी काही दिवसांपूर्वीच कराड पट्ट्यामध्ये होतो, त्यावेळेला एक माता भगिनी जिच्या स्वातंत्र्य सैनिकाची घरातली बाई जेव्हा बोलू लागते ना, तिच्याकडच्या भावना येतात ना, तेव्हा हो त्या म्हणाल्या, होय आम्हाला अभिमान आहे की आमच्या घरातला जेव्हा मुलगा तिथे सीमेवरती जातो आणि मारला जातो आणि त्यावेळेला आम्ही फक्त घोषणा करतो, पण हे पहिलं असं सरकार आहे त्यांनी नुसती घोषणा केली नाही तर सर्जिकल स्ट्राईक केला. ही सुद्धा आमच्यासाठी जवानांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तेव्हा प्रत्येक टप्प्यावरती बोलायला लागलं तर खूप वेळ बोलू शकू, पुन्हा कधीतरी केव्हा तरी नक्की भेटणार आहोत. पण या रणरणत्या उन्हात या सूर्याला साक्षी ठेवून बल्लाळेश्वराच्या समोर नतमस्तक होऊन आपण सुद्धा आपलं एक एक मत हे फार महत्त्वाचं आहे आणि ते एक एक मत आपल्याला या निवडणुकीत, कारण ही फार महत्त्वाची अशी निवडणूक आहे आणि धनुष्यबाणासमोरचं ते आपल्याला बटन दाबून गीते साहेबांना आपल्याला दिल्लीत पाठवायचं आहे, हा निर्धार करायचा आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.